नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथे पत्त्याचा जुगार खेळ खेळणारे आठ इसमांना पकडून त्यांचेकडून चार मोबाईल हँडसेट व 7200 रोख रकमेसह एकूण 68,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कामगिरी. माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो यांनी सध्या कोल्हापूर जिल्ह्यात चालू असलेले अवैध व्यवसायाची माहिती काढून परिणामकारक कारवाई करून अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्याचे उद्देशाने जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना सूचना दिल्या आहेत. आज रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस अंमलदार महेश पाटील व विशाल चौगले यांना त्यांचे गोपनीय विश्वासू बातमीदारामार्फत ही माहिती मिळाली की आसरानगर इचलकरंजी येथील पॉवर हाऊसच्या पाठीमागे असलेले गणेश बागडे यांचे बंदिस्त खोलीमध्ये इसम पत्त्यांचे पानावर पैसे लावून पत्त्याचे तीन पानी जुगार खेळ खेळत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. सदर माहितीच्या अनुषंगाने श्रेणी पोलीस उपनिरीक्षक महादेव कुराडे, पोलीस अंमलदार सागर चौगुले, महेश पाटील, विशाल चौगले, युवराज पाटील, राजेंद्र वरंडेकर अशा पथकाने दिनांक 26/7/2025 रोजी जाऊन छापा टाकला असता आसरानगर येथील खोलीमध्ये इमारतीमध्ये इसम नामे महादेव नरसाप्पा बोगा, वय 30, राहणार DKT कॉलेजजवळ, साईट नंबर 102, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. चंद्रकांत महादेव शिंगाडे, वय 50, राहणार साईट नंबर 102, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. अनिल सिंग किरण सिंग शीख, वय 19, राहणार साईट नंबर 102, सहकारनगर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. वैभव अनिल साठे, वय 25, राहणार साईट नंबर 102, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. उमेश नीरज मछले, वय 25, साईट नंबर 102, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आदित्य अविनाश निंबाळकर, वय 20, राहणार आसरानगर, गल्ली नंबर 9, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. ओमकार श्रीपती ढमणगे, वय 20, राहणार साईट नंबर 102, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. गणेश बागडी, राहणार आसरानगर, इचलकरंजी हे नमूद ठिकाणी पत्त्याच्या जुगार खेळ खेळण्याकरिता हजर असताना मिळून आले आहेत. नमूद इसमांचे कब्जात रोख रक्कम 7200 रुपये, चार मोबाईल हँडसेट व जुगार खेळाचे साहित्य असे एकूण 68,200 रुपयांची किमतीची मुद्देमाल मिळून आला. वरील सर्वांविरुद्ध जुगार कायद्यान्वये इचलकरंजी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक श्री योगेशकुमार गुप्ता सो, माननीय अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी माननीय श्री अण्णासाहेब जाधव सो यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक महादेव कुराडे, पोलीस अंमलदार सागर चौगले, महेश पाटील, विशाल चौगले, युवराज पाटील व राजेंद्र वरंडेकर यांच्या पथकाने केले आहे.